स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओ, नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी चालले उझबेकिस्तानला. हां, तर अल्माटी शहर आणि कझाकिस्तान देश सोडून मी चालले उझबेकिस्तानला. तर तुम्ही बोला असाल तर कसं चालले? तर ह्यो समोर रेल्वे स्टेशन. तर तुम्ही बोला असाल, अरे रेल्वे स्टेशनचा तुम्ही तिकीट कसा काढला? तर तुम्ही 3-4 दिवस आधी येऊन पण इथून तिकीट काढू शकता, नाहीतर ticket.kz हे वेबसाईट आहे, तिथनं पण तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता. तर हा तिकीट पडला आहे मला एक अराऊंड 22,000 या 25,000 टेंगेला पडला आहे आणि सेकंड क्लास तिकीट काढला आहे. आणि विषय राहिला विजा, तर इथं विजा कसा वाटतं? तर विजा आहे ना, मी डबल एंट्री घेतला आहे. तर या विजाची कॉस्ट आहे अराऊंड 3,500 इंडियन आणि सिंगल एंट्री बघायला गेलं तर एक 1,700 एक 1,800 असंच काहीतरी थोडाफार वरती जास्त होतं, तर तसा घेतला. तर डबल एंट्री घेण्याची जरा रिझन आहेत. तर आता आपण जाऊ, बघू कसं रेल्वे स्टेशन आहे, कारण की माझी 9:30ची ट्रेन आहे. वाजले आता 9, पण आपल्याकडे वाजले 9:30. तर इकडे एंट्रीलाच मानतात तिकीट इकडे विचारतील. तर बघू कसं आहे. लय भारी वाटतं ना, वाटतं नाही ना रेल्वे स्टेशन आहे. मग काय काहीतरी असं वाटतं का कुठला म्युझियम आहे का काय. चला आता जाऊ, बघू आतमध्ये कसं होतं ना कसं नाही. आणि नाही तर ट्रेन बी सुटायची माझी. तर ही आहे आपली ट्रेन. तर ह्या ट्रेनमध्ये जायचं आपल्याला उझबेकिस्तानला. उझबेकिस्तानमध्ये जायचं आपल्याला ताशकेंत. तर बघू आता कसं काय आहे. आणि यो इकडं आहे माझा डबा. तर तुम्हाला आतून डबा दाखवत आहे कसा असतं डबा. तर आपला 13-14, 13-14 डबा आहे आणि ही सीट आहे आपली. तर खालती बॅग बिग ठेवायला आहे. तर ही आई इकडं बसले. इकडं पण अशी म्हणजे सेकंड क्लास आहे. तर इकडं आरसा बिरसा आहे. इकडचं बाथरूम कुठे आहे काय मला माहितीच नाही. ते बाथरूम पण बघू आपण कुठे आहे. तर इकडे ह्यो कचरा इचरा टाकायला आहे. हां, ह्यो इकडं बाथरूम तुम्हाला दाखवतो. हे बघा बाथरूम सगळा क्लीन बिन करायला आहे. टिश्यू पेपर आहे, इकडं पण पेपर आहे. ह्यो आहे ना यो मी.
तर बघू आपला प्रवास कसा होतं, सुखातच होईल आपला प्रवास. तर बघू आता काय काय होतं प्रवासामध्ये. ना इकडं तुम्ही खालती उतरलं जर तुम्हाला काय खायला पियाला घ्यायचं असेल तर इकडं फाला बिला इकायला असतं, म्हणजे केली येईन, सफरचंद येईन, थांबा दाखवतो तुम्हाला, स्ट्रॉबेऱ्या पण येईन. तर ज्याला बाहेरचा नाश्ता म्हणजे कधी कधी नाही आवरं, थोडासा प्रॉब्लेम येतो आहे, तर तुम्ही इथं बघा काय काय आहे. हे बघा चेहरे आहे, स्ट्रॉबेरी आहे, सफरचंद आहे. तर तुम्हाला जर प्रवासान पाहायचं असेल तर तुम्ही इथनं घेऊ शकता ना, प्रवासाचा आनंद घेऊ शकता. तर मनात वाटतं माझी आता ट्रेन निघल, तर जरा ट्रेनमध्येच जाऊन बसावा, जरा रिलॅक्स व्हावा, बरा वाटेल. माझ्या डब्यात ती एक आजी आहे, तो एक माणूस आहे, म्हणजे आम्ही तिघाही सध्या. मला थोडं नंतरच्याला कोणतरी असेल, तर बघू आता कसं काय होतं. हे इकडचं TC काका. तर आता इथं आमची रेल्वे थांबले, तर बसून बसून लय कंटाळलेलो, तर मी बरं काहीतरी खावा ना. इथं आहे ना प्रत्येक डब्याला TC आहे बघा, TC कसं उतरले बघा, म्हणजे प्रत्येक डब्याला TC आहे, काय टेन्शन नाही काय नाही. आणि जर तुम्हाला तर काय खायचं असेल तर प्रत्येक स्टेशनला जसं आपली तर म्हणजे वडापाव विडापाववालाच असतात, तसं इथं पण असतात, पण ते ट्रेनमध्ये कधीच नाहीत, त्यांना अलाउडच नसतंय. तर तुम्हाला काय पाहिजे असेल असं बाहेर उतरून घ्यायला लागतं. आता मला लागली भूक, जरा काहीतरी घ्यावं. कॅन्टीन पण आहे पण ती लय लांब आहे. मग बरं काहीतरी इथं काय खायला आहे बघू. इथं हे अशी चिप्स चिप्सची दुकान आहे, सिगरेट बिगरेट सगळं आहे. सिगरेट नसतं घ्यायचा, चांगलं नसतं रेडी. इथं काय आहे फेवरेट? अरे बाबा या ब्रेड आहे. हां ना. What is this? काय आहे काय माहिती. वन चिकन और व्हेज, चिकन व्हेज काय?
Не знаю.
तर हे काय बोलतं मला पण नाही कळलं नाही, या काय आहे त्या पण नाही मला कळलं,
Теңге ма?
कारण की इथं घोड्याचं मटण पण खातात, त्याच्यामुळे टेन्शन आहे नक्की काय घ्यायचं ना काय नाही. व्हेज
5 теңге.
Не знаю по-русски.
आता हे काय बोलतं काय नाही केलं, आता घेऊन बघ काय भूक तर लागले मरशी, तर घ्यायला लागलच.
Самса давай надо.
या काय समसा?
Самса.
Chicken chicken chicken.
Chicken, chicken деген не бар?
आता काय आहे ते आपण नाही केलं. चला यो एक नाही ना महिना ट्रेन जायची नाही तर माझी. फायनली यो चिकन भेटला. तर आता तिला पण काही नव्हतं गलत ना, मला पण काही नव्हतं गलत. तर आतमध्ये जाऊन खातो चिकन. ना तुम्हाला आतमध्ये बघा, जर तुमच्या डब्याने ना बसायला असतं, म्हणजे बसून खायला पण असतंय, काय कसं खायचं काय नाही, म्हणजे ते टेबल असतं. पण त्या टॅबलावर जर गचरी असेल तर तुम्हाला एक बाहेर पण टेबल असतं जेवासाठी. तुम्हाला दाखवतो बघा कसा टेबल असतो तो. आणि ह्यो जो चिकन घेतलाय मस्त गरम गरम आहे, 1000 टेंगेला पडला. 1000 टेंगे म्हणजे एक 200 रुपयाला पडलाय तो चिकन. तर जातो ना खातो, मरशी भूक लागले, कारण की मी झोपलो होतो. तर झोपलो होतो तो बरं काहीतरी आता उठून खावा. ही बारीक पोरा, माझा डबा वाटतं पुरं आहे. नाही नाही, ह्योच वाटतं डबा. ह्योच इकडं आता सामान पण भरले, खाता नाही येणार. तर इकडं बघा, असा बसायला आहे ना, अशी जागा असतं, इथं तुम्ही बसून खाऊ शकता. मी बसून खाते इथं. अरे बाबा, तर इथं तुम्ही असा बसून असं दबाके खाऊ शकता चिकन आणि पोटॅटो. ही पोरांचा मगा धरून एवढा गोंगाट चालले का. ही पोरं काय करतात माहिती आहे का, धावत धावत येतात, सगळ्यांची दरवाजा वाजवतात ना लापतात, असं आले. म्हणजे ही पण गोंगाटी भरतात. तर खाऊन मस्त जरा आराम करतो. बघ कशी पोरा. चिकनची ते बटाट्याची टेस्ट केली आहे, मस्त लागत आहे, स्पायसी नाही. आणि ही बघा, ही तुम्हाला दिसत असेल, ही शेपू आहे, शेपू. आपल्याकडे कोथिंबीर टाकतात ना, ते इथे शेपू टाकतात, शेपू मस्त आहे टेस्ट. चिकन उकरलेलं चिकन न उकरलेली बटाटी, न वरती शेपू, थोडासा सॉल्ट, स्पायसी तर काय लागतच नाही, म्हणजे ब्लॅक पेपर थोडासा टाकलेला आहे, बरं लागतं. नाही पोरा बघतान हे करतं काय नक्की. तो ह्यो लई पुचाट लागतं. त्यामुळे मी घरातून चटणी आणलेली, चटणी ती टाकतं. येऊन आज बसलेल्या पोरांचं लई गोंगाट.
तुम्ही पण येताना तुम्हाला काय काय जी गोष्ट लागतं ती घेऊन यायची, म्हणजे असं खायला मजा येईल. कारण का इकडचे लोक स्पायसी कमी खातात, तर मी बरं खातो, लय बरा वाटेल आता. आणि या मसाल्याचा एवढा वास सुटलेला खतरनाक. हे बाई पिसल नाही तर पिसलणार नाही तर बरी आहे बाजूची, अरे ती येऊन बाजूलाच बसली इथं. तुला विचारतं खातं का बरं. चटणी सांडायला नको म्हणून डबल डबल पॅकिंग केलं. सगळं आणले मी, चणा आणले, शेंगदाणे आणले, बडीसोप, ओवा, गुलाची पावडर, जेवढा मला लागतं तेवढा मी घेऊन आलो. म्हणजे असा तारास नको. हा बाहेरचा व्ह्यू बघा कसला भारी आहे, मस्त आपला स्पायसी ना व्ह्यू नाही इकडे बसले. चला आता खातो दाबाकी. ते पोरा हीच ती नुसतं दराजा टोकताना बघ, लय आगाऊ पोरा ही. टोटल कझाकिस्तानवरनं उझबेकिस्तानला यायला मला एक तर 17-18 तास लागले. परफेक्ट टाईमवर निघलेली, पण इथं जरा यायला 1 तास झाला. आणि मध्ये येता येता बऱ्याच अशा गोष्टी झाल्या की चेकिंग झाली कझाकिस्तानचा, म्हणजे निघताना जो स्टॅम्प असतो तो दिला, बॅगा चेकिंग झाल्या, परत मग लगेच उझबेकिस्तानची लगेच बाउंड्री लाईन आली, म्हणजे 1-2 मिनटात तर चेकिंग झाली. म्हणजे माझी बॅग आहे ना 4-5 वेळा उलटी सुलटी केली, तिच्या कझाकिस्तानवाले 2 वेळा केली, उझबेकिस्तानवाले 2 वेळा केली. परत डॉग्स येतात ते तुमची बॅग वगैरे चेक करतात, अशा बऱ्याच गोष्टी झाल्या. तर मी सकाळी पोचलो इथं अराऊंड एक सकाळी म्हणजे 3-3:30 वाजलेलं लय. मग थोडासा स्टेशनला आराम केला. मग हा बघा हा स्टेशन आहे इथं. आणि तुम्हाला जर ताशकेंदवर ना समरकंदला बुलेट ट्रेनने जायचं असेल तर हे बघा इथे लगे बाजूला हा त्यांचा एक तिकीट काउंटर आहे, इथं तुम्ही येऊन तिकीट काढू शकता, म्हणजे असं तुम्हाला त्रास नाही. तर मला हा कॉस्टलीच पडला, एक 3,60,000ला पडला, म्हणजे आपले पकडा एक ते 2000 रुपयाला पडला आहे. फक्त सिंगल जर्नी आहे का, डबल नाही. तसं मी ऐकलेलं की रास स्वस्त असतं, पण ॲक्च्युअलमध्ये स्वस्त असतं आहे, कारण की मी तर येऊन ऐन टाईमावर बुक केले ना, आणि मला राईड घ्यायची होती. बुलेट ट्रेन ॲक्च्युलीमध्ये कशी असतं ना, कसं फास्ट असतं, तर तसं काही स्पीड काय आतमधून समजणार नाही. तर बघू कसा काय एक्सपिरियन्स येते बुलेट ट्रेनचा.
तर तिने तो फर्स्ट क्लास दिला आहे, सेकंड क्लास, थर्ड क्लास, त्याच्यावर त्यांची भाषा नाही मला समजेना, मला त्यांची नाही समजेना, त्यांना माझी नाही समजत. तर कसं आहे मी बरं जाऊ दे चला बरं तिकीट तर काढून घ्यावा, बुलेट ट्रेनचा काय कसा एक्सपिरियन्स आहे तो तर घ्यावा. तर केले तिकीट बुक. तर आता मी चालले हॉस्टेलला. तर हॉस्टेल इथनं एक 10-15 मिनटं बाय वॉकवर आहे. तर मी चालत चालत जात होता हॉस्टेलला. तर ह्यो पोचलो आपला लाईट हॉस्टेल, काय trip.le group. आता माझी चेक इन होती 2ची आणि मी आले 9ला. तर बघू आपल्याला चेक इन द्याता का नाही. हे आतून असा व्ह्यू आहे, रिसेप्शन इकडे आहे. तर बघू काय चेक इन देता का नाही. फायनली मला चेकिंग दिले. तर आता तिसऱ्या मला झाला इथले. ही बघा जाताना शिऱ्या कशा रंगवल्या. काय भारी आहे ना, पूर्ण व्हाईट व्हाईट कलरचा आणि असा रंगून ठेवले. तुम्हाला माहिती आहे मी हा का बुक केले, मेन सिटी सेंटरला आहे आणि प्लस माझा फेवरेट यूट्यूबर प्रतीक जैन इथं होता स्टेसाठी, त्याच्याला मी पण बुक करून टाकला. रूम नंबर फिफ्थ बोललं का आता आठवण आहे, बघू.